भागा अनंता शिरोळे. मी सेक्टर आठला राहत आहे. माझं मत हॅपी सिंग साहेबांनाच आहे. मला तेच पण म- चांगले वाटतात, कारण की गोरगरिबांची कामं करतात, त्याच्यामुळं ना माझं मत हॅपी सिंगलाच.
सहित येणाऱ्या पनवेल महानगरपालिकेच्या प्रभाग अकराच्या इलेक्शनमध्ये हॅपीबाई सिंग उभे आहेत. सर्व पारनेरकर, आंबेगाव रहिवासी व जुन्नर रहिवासी यांना विनंती करत आहे की भाई आपल्या पाठी गेले पंधरा वर्ष भावासारखा उभा राहिला आहे, तरी सर्वांना जाहीर विनंती करतो की भाईसाठी येणाऱ्या पंधरा तारखेला बहुमताने मदत करा, विजयी करा, विजयी करा. बस काय वाढवा.
नमस्कार, माझं नाव अपूर्वा राजन सावंत. गेले अठरा वर्ष मी कामोठ्यामध्ये राहतीये. अं, गेल्या अठरा वर्षामध्ये कामोठ्याचा विकास होत आहे आणि मा- लहानपणापासून मी कमळ आणि आमची लोक मी बघत आहे. हॅप्पी सिंग दादा यांना मी जवळजवळ अठरा ते एकोणीस, म्हणजे मी लहान असल्यापासून, मी तीन वर्षाची असल्यापासून मी लहानपणापासून त्यांना पाहिलंय. आणि माझं मत विकासाला, माझं मत भाजपला, माझं मत कमळाला, माझं मत हॅपी दादा.
आवाज थोडा. मतदान पार पडत आहे. प्रभाग अकरा मधून हॅपी सिंग हे निवडणूक लढवत आहात, तर आपण कोणाला मतदान करणार आहात?
अ, नमस्कार, अ, माझे नाव पुष्पा काकासाहेब कुतरवाडे, मी माजी नगरसेविका. इथं अ, पनवेलमध्ये प्रशांतदादा ठाकूर यांचं काम बघून तर सगळ्यांनी मतदान हॅपीबाईलाच केलं पाहिजे, कारण हॅपीबाईचं कसं आहे, ज्येष्ठ नागरिक हे सप्त्याचे कार्यक्रम किंवा जे धार्मिक कार्यक्रम त्याच्यात ते नेहमी उभे असतात, महिलांच्या पाठीमागे नेहमी असतात असतात म्हणून आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते इथं पण आहेत उभे. तुम्ही इकडे उभे राहा ना. काय अ, सुशील भाई आहेत, हे सगळं सर्व या महिला आहेत, हे सर्वांचा पाठिंबा आमचा हॅपी भाईला आहे आणि दादांच्या पाठीमागं आहे.
मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार आहात?
मतदारांना आम्ही आवाहन करतोय, पाण्याची ज्या काही समस्या आहेत ते आम्ही सॉल्व्ह केलेल्या आहेत, हे गटराच्या सॉल्व्ह केलेल्या आहेत किंवा हे जे काही सगळे कामं आहेत ते आम्ही सगळे आता अं, जे लाडक्या बहिणींना पण खूप काही चांगल्या योजना दिलेल्या आहेत. सगळे का पहिले पण कामं आम्ही केलेले आहेत, आता पण चालू आहेत आणि हॅपी भाई पण करणारच आहेत. ते तर अ, पाचही वर्षे दहा वर्षे हॅपीच असतात, त्याच्यामुळे त्यांचा कार्यक्रम पण हॅपीच असते सगळे.
हॅपी सिंगच का?
नाही नाही, हॅपी सिंगच का नाही, सगळे आहेत ना बाकीचे. हॅपी सिंगचं काम तसं आहे, सगळ्यांना लहानपासून मोठ्यापर्यंत, आणि जो तरुण वर्ग आहे तो त्यांच्याबरोबर भरपूर आहे आणि आजकाल सगळ्या तरुणाला गरज आहे म्हणजे अशा तरुण नेत्याची, म्हणून हॅपी सिंग.
हॅपी भाई, आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, काय म्हणणार की कसा प्रचार चाललेला आहे आणि आपल्याला काय वाटतं?
नमस्कार, मी तुमचा और आपला हॅपी सिंग. मी आज सांगतोय की प्रचार इतकी जोरात चालू आहे की समोरचे लोकांना हे टेन्शन आली आहे. तर समोर मी तुम्हाला सांगतो की समोरचे लोकांना जो प्रचार करताय, खोटा प्रचार करताय, काय पण बोलताय, मा मला त्यांच्याबद्दल काय नाही बोलायचं आहे. मा मला त्यांना अशी भी भीती वाटायला लागली, काहीतरी त्यांचा खोटा काहीतरी काढू आपण, काहीतरी बोलू. त्यांचा आपल्याला समोरचे लोकांना प्रचार नाही कर करणार आहे. की परवा दिवशी तुम्ही अ, बघितला होता की आठवले साहेब आले होते, तिने काही सांगितलं होता की ये है हॅपी सिंग और समोरचे झाले हे अनहॅपी सिंग. तर आठवले साहेबांनी आमचा प्रचार केला आहे, तर निश्चित विजय आपलाच असेल, तोच बोलतो मी. आपका हैप्पी सिंह आह्वान करता है कि एक बार चांस दीजिए मेरे को.